गुड मॉर्निंग म्हणजे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज मी माझ्या भावाची संक्रांत घेऊन चाललेली आहे. मी, माझे हजबंड, आम्ही सर्व संक्रांत घेऊन चाललेलो आहे. तुम्हाला दाखवतो आम्ही संक्रांतीमध्ये काय काय घेऊन चाललेलो आहे. चला तर आपण गाजर बॉक्स, तिला सँडल घेतलेली, त्याच्यामध्ये साड्या आणि हे पाट्या आहे. त्याच्यामध्ये काय काय आहे? त्याच्यात पेरू, हरभरा, बोर, याच्यामध्ये शेंगा, याच्यामध्ये काय म्हणतात रे याला? ओंब्याला ओंब्या आणि याच्यामध्ये कणीस असं आहे. आणि हा आमचा नवरदेव, नवरदेव आमचा. आम्ही आता सर्व टाकलेलं आहे पाठीमागे डिक्कीत, सर्व फुल केलेली, फुल झालेली डिक्की एकदम. तर आम्ही आता चाललेलो आहोत नवरीच्या घरी. मी आहे आणि हे असे आम्ही आहोत. आणि आज ड्रायव्हर चेंज आहे. आज हा Akshay गाडी चालवतोय, हा Akshay गाडी नाही चालवतोय. <laughs> आम्ही आता श्रीरामपूरमध्ये पोहोचलेलो आहोत. आम्ही आता काका आणि आमचे मावशी यांच्यासाठी वेट करतोय. ते एक नेवाशीवरून येणार आणि एक धुळ्यावरून येणार आहे. त्याच्यामुळे आम्ही एक अशोकनगर फाटा आहे इथे, इथे थांबलेलो आहे. ते इकडून येतील, मग आम्ही सोबत जाणार आहे.
आपण पोहोचलो आहे अशोकनगर कारखाना, नाही कारखाना नाही, सॉरी, अशोकनगर फाटा इथे पोहोचलो आहे.
फाटा.
आणि आता आपण जाणार आहे मातापूर साईडला, दिसवे. माझ्या उजव्या हाताला मातापूर आहे, तिकडे आपण जाणार आहोत. तर कसं वाटतंय तुम्हाला इथे?
चांगलं वाटतंय.
तर तुम्हाला माझी सासरवाडी बघायला भेटणार आहे. मटण नाही भेटणार तिथे, प्युअर व्हेज आहे.
हां.
व्हेजिटेरियन आहात तुम्ही म्हणल्यावर तुम्हाला मटण तर काही भेटणार नाही, पुरणपोळी खावं लागेल.
पुरणपोळी.
तर लाईक करा, फॉलो करा.
लाईक करा, फॉलो करा.
काय बोलायचंय तुला Akshay?
काही नाही, सुंदर, छान, अविस्मरणीय असं वाटतंय.
हा बरोबर, तू परत परत थोडी संक्रांत घेऊन जाणार आहे.
लाईक करा, फॉलो करा, चॅनलला सबस्क्राईब करा, नका करू, करा करा.
माझं त्याची गाडी पाठीमागे आहे तिकडे. ते मी गडबडीमध्ये दाखवायचे राहिले तुम्हाला, पण काही नाही, मी तुम्हाला उतरल्यावर दाखवेन. आता आम्ही चाललेलो आहोत नवरीच्या घरी. इथून 10च मिनिटं लागतात जायला.
तिथे ब्लॉग काढणार आहे तू?
हो, गावाकडचे रोड असे आहेत. गावाकडचं वातावरणच वेगळं असतं. बघ कसं आहे, ऊसतोडीचे लोक आहे.
कारखाना तिथे.
गावाकडे आल्यावर भारीच वाटतं, वेगळीच फिलिंग येते गावाकडे आल्यावर.
तुम्ही बघू शकता काही राईट साईडला माझ्या सासरवाडीचा कारखाना आहे, अशोकनगर कारखाना या नावाने सुद्धा याला ओळखले जाते.
हा.
राईट आहे ना आता इकडं?
हा, right.
हा,
बघा, आत्ताच सासरवाडी सासरवाडी करतोय, अजून तर लग्न बाकी आहे. घर आलेलं आहे नवरी मुलीचं आणि अक्षयची सासरवाडी.
थांबा ना, काय करायचं?
ठीक ठीक ठीक. बैलगाडी इकडेच कारखाना आहे ना, त्याच्यामुळे बैलगाडी चालूच असतात कंटिन्यू. कुठे आहे रे घर?
पुढे.
पुढे अजून थोडं टर्न घ्यायचं, मग घर आहे. मुलीचे घर इकडे आलं आतमध्ये ते आहे.
तुम्ही या रोडने गेला का मामाचं घर?
हा, मग काय.
ठरवा कुठं काढायचंय.
काढ काढ, इथंच काढ.
ते असं झूम ना करू दे.
हा फेस लक्षात ठेवा, हा फेस कायम दिसणार. हा पण
ते आम्हाला एक्सपिरियन्स नाही
हळूहळू.
चला, उचलायचं का?
हो, उचलायचं. हा.
भारती डायरेक्टर आहे, ते तिला विचार.
नाव घ्या नाव.
दावा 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 काका.
हा घेतला ना सविता.
पुढं काहीतरी
उखाणा नाही, आता पुढच्या वेळेस पाठ करतो आता.
तुम्ही हा?
आर्यन. आर्यन घेतलं ना.
रोज ऐकत असेल का होते वेगळं.
बाय. तुझी वगैरे राहिली ती. बाय. चल ग, बाय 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 काका. हे मातामूरचं देवीचं मंदिर आहे, प्रतिष्ठान. हा माऊल्या म्हणतात त्यांना. देवी आहे ते सर्व. अरे बापरे, याच्यामध्ये असं म्हणतात की पाळणा सोडतात लहान बाळांचा.
मोबाईल पडला ना, पाळणा सोडावा लागेल.
<laughs> संक्रांत वगैरे देऊन झालेली आहे आणि आम्ही चाललो आहोत. त्यांनी पाट्या सर्व गाडीत वगैरे टाकल्या, पाठीमागे पण आहेत, पाठीमागे पण टाकलेले आहे. तर एवढं सर्व पाट्या घेऊन आम्ही परत रिटर्न चाललेलो आहोत. या पाट्या आमच्या घरी ठेवणार आणि तिथे लेडीज बघायला येणार. या सर्व पाट्या ओपन करणार तिथे जाऊन आणि मग या पाट्यामधल्या सर्वांना आम्ही म्हणजे ते देत असतात सर्वांना थोडं थोडं, त्यासाठी असतात पाट्या, म्हणजे सर्वांना मिळून खायचं असतं ते. सर्व पाट्या वगैरे काढून आता पुण्याला चाललेलो आहोत. चेंज वगैरे केलं सर्व, कारण की ते साडीमध्ये एवढा प्रवास करायचं म्हणजे खूप अवघड असतं. कारण की आता उद्यापासून परत आमची जॉब ऑफिस सुरू होते, म्हणून आम्हाला थांबता नाही येत तिथे. तर आजसाठी एवढंच होतं आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.